शेतकऱ्यांचे आवश्यक लागतं आहे त्याच्यावरचं जीएसटी माफ का नाही करत? त्याचं कारण सरकारने तुमचं पाणी झोपले. मी जे आधी सांगितलं की तुम्ही काय करणार करून करून आत्महत्या ना, दुसरं काय करणार? काय करणार बाबा, आता जगायचं कसं, याच्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी. हे सरकारला माहिती आहे की हा शेतकरी आहे ना, हा साधा आहे, भोळा आहे, त्याला याची ताकद माहिती नाहीये. हा जास्तीत जास्त काय करेल, हा जीव देईल पण आपल्या अंगावरती येणार नाही. जोपर्यंत तुम्ही सरकारच्या अंगावर जात नाही तोपर्यंत सरकार तुमच्या समोर गुडघे टेकणार नाही. आज सुद्धा मी निवेदन दिले ना, काय काय मी आता संजयजी तुमच्याकडे निवेदन दिलं, कुठलं होतं ते विहिरीचं असेल, आणखीन काही असेल, कसं येत नाही? जा ना, सगळे शिवसेना आपला खासदार तुमच्या बरोबर येईल, जिल्हा प्रमुख येईल, जा मोठा मोर्चा घेऊन जा तहसीलदाराकडे. आणि हाच तर मी म्हणतोय दगाबाज सरकारचा पंचनामा. ही सगळी तुमच्याकडे आता मला जी कॉपी दिली, अशा कोणाकडे काय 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 तुमच्या तक्रारीच्या कॉपीज असतील, तो तक्रारीचा गठ्ठा घ्या, मोर्चा काढा, तहसीलदार तिकडे जा आणि त्याला सांगा हे तू का केलेलं नाही आणि कधी करणार ते मला सांग. सरकारने जाहीर केले पॅकेज, या पॅकेजचे पैसे आम्हाला आतापर्यंत का मिळाले नाही याचं पहिलं उत्तर दे. हे बघा, आता एक डिअर कस्टमर, हे आजचा एक हे आहे, सांगतो सांगतो थांबा. हा मोबाईल कोणाचा आहे दादा? हा,
मी
विम्याचे पैसे कोणाला मिळाले? अरे नाही, तुम्ही खोटं बोलताय, माझ्याकडे पुरावा आहे. अरे पुरावा आहे माझ्याकडे, तुम्ही खोटं बोलताय. हे बघा, विम्याचे पैसे मिळाले का? अरे थांबा, मिळालेत की नाही? 1 रुपया मिळालाय, मिळालाय की नाही मिळाला?
मिळाला, 1 रुपया मिळाला.
पीक विम्याचा पैसे मिळाले 1 रुपया. हा हा, तुमचं झालं नाही मग एवढी थंडी गोळा करा आणि मग बघू ना कसे नाही आहेत, कसे ऐकत नाही. तुम्ही फक्त सांगा कुठे कुठे कोणत्या कंपन्या आहेत, त्या विमा कंपन्यांना सुद्धा वट्टीवर कसं आणायचं हे शिवसेना बघेल. पण तुम्ही मात्र या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या घेऊन आपण तहसीलदार असेल, ज्यांच्या ज्यांच्याकडे पंचनामा करण्याचे अधिकार आहेत, मदत वितरित करण्याचे अधिकार आहेत, त्यांच्या कार्यालयावरती मोर्चा घेऊन जाऊन त्याला सांगायला पाहिजे, आम्ही तुमच्याकडे भीक मागायला आलेलो नाही, आम्ही आमचा न्याय हक्क मागायला आलेलो आहोत. जी मदत सरकारने केले ती पहिले आम्हाला दे. मी 2 लाखापर्यंत कर्ज, पीक कर्ज माफ केलं होतं, एका एक रकमी केलं होतं की नव्हतं?
हा, ही आणखी नाही, म्हणजे जमिनीप्रमाणे कोणाकोणाला किती मदत आली ते त्याची यादी आहे. तुम्ही आता दादा दिली ना, त्याच्यामध्ये कोणाला 14 रुपये मिळालेत, कोणाला 84 मिळालेत, कोणाला 151, कोणाला 8 रुपये, कोणाला 146, 113, 116. काय आहे ते मात्र कहना होगा चालवलेली आहे. जो शेतकऱ्याची तुम्ही थट्टा चालवलेली आहे, तुम्हाला वंदे मातरम बोलण्याचा भाजपवाल्यांना अधिकार नाहीये. बोलू नका वंदे मातरम. ज्या भारत मातेला तुम्ही लुटताय, जमिनी लुटताय, शेतकऱ्याला नागवताय, भ्रष्टाचार करताय आणि वरती सांगताय वंदे मातरम. भाजपवाल्यांना अधिकार नाहीये वंदे मातरम म्हणण्याचा. अपमान करताय तुम्ही भारत मातेचा. आणि म्हणून 2 कार्यक्रम मी तुम्हाला दिलेले आहेत. मी पुढच्या महिन्यामध्ये परत येईन, पण परत येईन ते मी तुमच्याशी असं बोलणार नाही. तुम्ही मला तयार पाहिजे. आता जसं की दगाबाज सरकारचा पंचनामा पाहिजे, त्या पंचनामा पाहिजे. रोज जायचं, कार्यालयात जायचं आणि त्याला सांगायचं तुझ्या सर्कलमध्ये किती शेतकऱ्यांच्या जमिनीचा पंचनामा केला त्याची यादी दे, किती जमिनीचा केलेला नाही त्याची यादी दे, पंचनामा केला असशील तर किती शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे त्याची यादी दे, किती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली आहे त्याची यादी दे. वेळ लागेल, दिवसभर जाईल, जाऊ द्या, त्याला सोडायचं नाही. त्याच्या जेवणा खाण्याची सोय करायची. कशी करायची? तुम्हाला तुम्हीच बोलत ना आता कोणी, कसं तुम्हाला तांदूळ दिलाय, काय बोलला तांदूळ कसा बासमती आहे ना, हा म्हणजे किड्यातला तांदूळ निवडावा लागतोय. गहू सुद्धा तसाच हायब्रिड दिलेला आहे. या सगळ्याचं पंचपक्वान्न करा आणि त्याला सांगायचं तूच वितरित केलेलं आहे सरकारने, हेच तुला आम्ही जेवला आणि तू जेव इकडे, पण आमचं काम केल्याशिवाय जायचं नाही. रोज सकाळी इतक्या वाजता ऑफिस टाइम आहे ना, कार्यालयाने ये इकडे, तुझ्या जेवणा खाण्याची सोय करतो, पण तुझा पंचनामा आता आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे सुरू करा जरा, नाहीतर आता मी तुम्हाला सांगितलं ना, सरकार म्हणते काय शेतकरी काय 2 दिवस रडेल, कपाळावर हात मारेल, नशिबाला दोष देईल आणि कामाला लागेल. रात नाही बात गई, पुन्हा निवडणुका आलेल्याच आहेत, जिल्हा परिषद येतील, पुन्हा मधाचं बोट लावतील आणि तुम्ही आपले भूलून जाणार तिकडे. जर आपलं सरकार आलं असतं तर आज मी तुमच्या डोळ्यात पाणी यायला दिलं नसतं. हे पंचनामे तर करायचेच, पण आणखीन एक काम करायचं. आता कोणत्या निवडणुका येतील, कोणत्या, तुम्ही एक निर्धार केला पाहिजे, गावागावात फलक लागले पाहिजे की जोपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत भाजप महायुतीला मत नाही, जोपर्यंत 50,000 रुपये हेक्टरी आम्हाला मिळत नाही, विम्याचे पैसे मिळत नाही, वाहून गेलेल्या गुराढोरांची सगळ्या जनावरांची नुकसान भरपाई मिळत नाही, कोंबड्यांची नुकसान भरपाई मिळत नाही, शेळ्या मेंढ्यांची मिळत नाही, खरडून गेलेल्या जमिनीची मिळत नाही, तोपर्यंत भाजप युतीला मत नाही.
त्याप्रमाणे पंतप्रधानांनी नोटबंदी केली होती, तशी तुम्हाला आता वोटबंदी करावी लागेल, मतबंदी. तयारी आहे तुमची? लढण्याची हिंमत आहे का नुसतं रडत बसणार? रडणार असाल तर मी नाही येणार तुमच्यासोबत, आणि लढणार असाल तर प्रत्येक शिवसैनिकाला घेऊन मी तुमच्या खांद्याला खांदा लावून सरकारशी लढल्याशिवाय आणि सरकारला गुडघ्यावरती आणल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, निर्धार केलात? निर्धार केलात? पुढच्या महिन्यात आल्यानंतर मला काय देणार तुम्ही हातामध्ये? सरकारचा पंचनामा. आणि मला गावागावात बोर्ड दिसले पाहिजे. जिल्हा प्रमुख तुम्ही आहात, सगळ्या गावात ह्या शेतकऱ्यांनी बोर्ड लागलेले मला फोटो पाहिजे. ठीक आहे, चला लढा आता, हिंमत हरून चालणार नाही. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप आभार.